Three चीअर्सच्या नव्या एपिसोडमध्ये मी bhaktigokhale तुमचं स्वागत करते. आज मी आले मुलुंडला, मुंबईतल्या मुलुंडमध्ये आली आहे मी आणि मुलुंडला आले माझी अत्यंत छान मैत्रीण अमिताकडे. अमिता उत्तम homebaker आहे आणि तिचे केक म्हणजे काय लाजवाब असतात. सध्या mango सीझन चालू आहे, त्याच्यामुळे छान आंब्याचा केक ती करते. सो तिचे केक करता करता आपण तिच्याशी गप्पा मारूया. सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं चालू राहणारच आहे, पण चॅनल सबस्क्राईब नक्की करा. हाय अमिता, अगं किती दिवस झाले आपण हे व्हिडिओचं बघतोय, पण सगळ्यात आधी
हाय. हो. बहुतेक तिसरा का चौथा mango सीझन उजाडला तुझं ठरवता ठरवता.
हो.
तू आलीस mango सीझनच्या ह्याच्यात, mango कलरचा ड्रेस घातलाय, सो हा प्रश्नच विचारू नकोस. आज mango cake असणार आहे.
mango cake.
तुला खाल्ल्यावर कळेलच की का हा केक एवढा हिट असतो.
केकचे कोणते कोणते तुझ्याकडे स्पेशल आहेत सध्या, म्हणजे कोणत्या कोणत्या व्हरायटी तू देतेस?
सध्या तर म्हणजे एकूणच वर्षभर मी सीझनल ह्याच्यावर जास्त भर देते.
ओके.
जसं की आता आंब्याचा सीझन आहे, इथे आंबे ठेवलेलेच आहेत, तर सध्या mango केक्स चाललेले आहेत.
ओके. हो हो.
दुसरं, तुम्ही जर माझे केक्स आणि त्याचे फोटोज बघाल तर त्याच्यामध्ये रंगांचं प्रमाण फार कमी असतं.
हो.
म्हणजे आता जसं स्ट्रॉबेरी cake आहे, तो सीझनचा लाल रंग आहे, मग त्या लाल फळांचा वापर करून मी रंगाचं हे करते.
हं. हो.
केक बेस जे असतात ते व्हाईट, व्हनिला जे असतात रेग्युलर असतात, त्याच्यात फार प्रमाणात essence, artificial colours, flavourings, preservative ह्याचा वापर मी करत नाही.
हं, हं.
तू जे मगाशी म्हणालीस माझे केक फ्रेश असतात, तू आज संध्याकाळचं जर केकची ऑर्डर दिली असेल तर तो आदल्या दिवशी रात्रीच बेक झालेला असतो, 2 दिवस आधी पण नाही.
ओके. ओ बरं.
मग तो बेक झालेला गार झाला की डेकोरेट करून तुझ्यापर्यंत पोचला.
हो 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 हो.
कारण माझ्या मनात हेतू हा असतो की आज तुझ्याकडे केक आलाय, समजा उरला तर पुढे 4-5 दिवस तुझ्याकडे तो फ्रेश राहायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
आणला की संपला असं नाही, तुमच्याकडे राहिला तरी शेवटच्या घासापर्यंत तो फ्रेशनेस टिकून राहायला पाहिजे. तर हा जसा सीझनल आहे तसे मी टी टाईम केक्स पण करते.
बरोबर.
हल्ली बऱ्याच जणांना असं असतं की आम्हाला क्रीम नको आहे, सिनियर सिटीजन्सना क्रीम आवडत नाही, बऱ्याच वेळेला त्यांना चॉकलेट नको असतो.
अच्छा.
मग तेव्हा हे 2 इन्ग्रेडियंट्स नसलेले बरेचसे फ्लेवर्सचे माझ्याकडे विदाऊट क्रीमचे केक्स आहेत.
हं, हं. हं, हं. ओके.
मग तुम्ही समजा मला सांगितलं मला ग्लुटन फ्री हवा आहे, डेअरी फ्री हवा आहे, व्हीगन हवा आहे, हे सगळे पर्याय, शुगर फ्री हवा आहे,
ओके.
अच्छा.
हे सगळे पर्याय. आणि शुगर फ्री म्हणजे मी आर्टिफिशियल स्वीटनर्स नाही वापरत.
ओके. बरं, मग?
जे आपले नॅचरल असतात, की जसं खजूर आहे, ह्या गोष्टींचा वापर करून मी शुगर फ्री केक्स करते.
अच्छा. ओके. बरं.
म्हणजे सगळं करताना डोक्यात फक्त एकच, की समजा आज तू केक शिकली असतीस, तुझ्या घरच्यांना तू आर्टिफिशियल गोष्टी घालून घरचा केक दिला असतास का खायला? नसता दिला.
हं.
काही baking फॅमिली आहे माझी, माझे क्लायंट्स माझी फॅमिली आहे. सो त्यांना कधीच असे इन्ग्रेडियंट्स जाणार नाहीत. फ्रेश जातील, व्यवस्थित घरचे टच असलेले जातील, पण प्रोफेशनली केलेले जातील.
हं, हं.
अगदीच घरगुती एक कसं तरी करून दिलंय नाही. केक्स दिसायला प्रोफेशनल असतील, पण चवीत तुम्हाला फरक नक्की जाणवेल.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. आणखीन एक, तुझ्याकडे ओल्ड मोंकच्या बाटल्या आहेत वरती.
हो.
तर हे एकदम <laughs>
पित नाही मी अजिबात. त्या अशासाठी आहेत की जसं मी मगाशी म्हणलं, माझ्याकडे सीझनल व्हरायटीज असतात.
हो, हो, हो.
तर ख्रिसमसला माझ्याकडे प्लम केक्स असतात आणि हे प्लम केक्समध्ये जे फ्रूट्स असतात, ड्राईड फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स नाही, ड्राईड फ्रूट्स असतात, तर हे सगळे वर्षभर मी रममध्ये सोक करून ठेवते.
बरं. हो. अच्छा. अच्छा, हो का?
म्हणजे जशा लोकांकडे लोणच्याच्या मुरलेल्या बाटल्या असतात ना, तसे वर्षभराचे माझ्याकडे फ्रूट्स असतात.
बरं.
आणि जेव्हा मी हे जानेवारीमध्ये सोक करून ठेवते डिसेंबरसाठी, जेवढ्या बाटल्या असतील तेवढीच माझी त्या वर्षीची कपॅसिटी असते.
अच्छा.
आणि कपॅसिटीचं म्हणशील तर 2014 साली जेव्हा मी पहिल्यांदा सुरुवात केली याची, तेव्हा मी 1 किलोची बरणी भिजवली होती.
बरं.
त्या 1 किलोमध्ये माझे 3.5 ते 4 किलो केक झाले.
अच्छा.
यंदाच्या वर्षी म्हणजे 2023च्या डिसेंबरला मी 50 किलो प्लम केक विकले.
काय सांगतेस?
हो.
एवढे? हो.
दरवर्षी वाढत जातात. See, it's a slow and steady आहे.
हो, हो.
कुठेही मी जाहिरात करत नाही या गोष्टीची.
हो, नक्कीच.
वर्ड ऑफ माउथनी आज केक खाल्ला तो ज्यांनी खाल्लाय, माझी जाहिरात हा माझा केक आहे. तो जेवढा उत्तम असेल, पार्टीत 25-30 लोकं खातात, ते 30 लोकं खाल्ल्यावर टेस्टिंग होतं.
हो.
Clients pay for my tasting actually.
Actually.
आणि ती जाहिरात होते आणि हा बिझनेस तसाच वाढत गेलेला आहे.
हो.
आणि मुळात मला ना नुसतं एक फॉन्डंट केकचा baker किंवा क्रीम केक्सच करते असं न राहता मला familybaker होण्यात जास्त इंटरेस्ट आहे.
नक्कीच.
त्यामुळेच आज पाव, बिस्किटं, macarons, wedding cakes, cup cakes, baklawas, plum cakes, seasonal fresh fruit cakes, chocolate cakes, तू म्हणशील ते, whatever is under baking मी ते सगळं करते.
हो. हो, हो. okay.
सो जसं आपण फॅमिली फिजिशियनकडे सगळ्या आजारांसाठी जातो, तशा सगळ्या रिक्वायरमेंटसाठी मी familybaker आहे.
वाह! तो तसंच तुझ्याकडे.
तुम्ही मला baking नीड सांगा, त्याप्रमाणे मी तुम्हाला बेक करून देईन.
वाह! मस्त. हो.
cake अर्थात माझे इतके स्टडी आणि व्यवस्थित असतात की इथून अगदी पार पनवेलपर्यंत गेलेले आहेत.
हो.
विरार, वसई, मंत्रालयात केक जातात.
वाह!
हां, तर तिथे कुठेसुद्धा केक हललाय आणि खराब झालाय, हे आज 10वं वर्ष आहे माझं केकच्या व्यवसायातलं.
हो, हो.
अजूनपर्यंत ही तक्रार कधीही आलेली नाही आहे.
हो. हो.
म्हणजे चित्रात तिकडे दिसतच असेल तुला की एक केक आहे 3 टियरचा ठेवलेला, तो 16 किलोचा केक होता.
हो. हो.
तो डोंबिवलीला मी इथून असाच्या असा एकावर एक 3 टियर स्टॅक करून नेलेला होता.
बरं. काय सांगते?
पार हलला नाही, काही नाही. 3.5 तास तो इव्हेंटला राहिला.
ग्रेट.
ग्रेट.
कुठेही कोलॅप्स होणं नाही, काही नाही. सायन्स आहे. ॲज they से की cake जे आहे, baking जे आहे, हा आर्ट नसूनच सायंटिफिक आर्ट आहे.
हो.
तुम्हाला इंजिनिअरिंग पण करावं लागतं, कलात्मक दृष्टी पण ठेवायला लागते आणि कॉमर्सची कमर्शियल कॉस्टिंग हा फॅक्टरसुद्धा ह्याच्यामध्ये.
तू काय सांगशील तू एकूण तुझ्या याच्याविषयी, प्रवासाविषयी?
हे पहा, हा जेव्हा प्रवास सुरू झाला केकच्या ह्याचा, तेव्हा सर्वप्रथम माझ्या मनात फक्त एकच गोष्ट होती की जसं मी मुलांना घरी बनवून घरगुती स्वच्छ चांगले इन्ग्रेडियंट्स वापरून करते तेच करेन. ओके, त्या सगळ्या वापरून.
नक्कीच.
त्यामुळे कदाचित कधी कधी असंही होतं की लोकं सांगतात की तुमच्या केकच्या किमती खूप जास्त आहेत.
हो, तो अनुभव आहे आहे.
आहेत महाग, म्हणजे मी त्याच्याबद्दल काही दुमत म्हणणार नाही, आहे महाग, पण आज चांगले इन्ग्रेडियंट्स वापरायचे तर त्याची किंमत तेवढी असतेच.
हो हो हो.
म्हणजे असं नाही आहे की मी काहीतरी साधे इन्ग्रेडियंट्स वापरून खूप सारा मार्जिन कमवते.
हो.
माझ्यापेक्षा कदाचित बेकरीवाल्यांचे पर kg केकच्या मागचे मार्जिनसुद्धा जास्त असतील.
हो.
माझे मार्जिन्स जास्त नसतात, पण माझी जी क्वालिटी तुमच्यापर्यंत पोचते.
नक्कीच.
आज एक जो क्लायंट माझा पहिल्यापासून आहे, असं झालेलंच नाही आहे की क्लायंट्स दुसरीकडे गेलेत. एकदा क्लायंट आला की तो माझ्याकडे कायमचा आला.
वा. तू फॉन्डंट cake पण करतेस, म्हणजे फॉन्डंट cake हिची स्पेशालिटी आहे.
बरोबर.
एक एक cake बघत राहावेत असे असतात. तर फॉन्डंट cake करताना काय त्याच्या पाठीमागचं गणित असतं?
बेसिकली काय माहिती आहे, फॉन्डंट म्हणजे काय, तर साखरेचा गोळा, साखरेची कणिक आणि त्याच्यापासून तुम्ही आकार बनवता, त्याला कव्हर करता सगळं.
हं, हं.
साखर गोडच असते, आता त्याची कणिक गोडच असणार.
हो. हो.
मग त्याच्या आतले जे केक्स असतात की नाही, ते असे पेअरिंग आणि फ्लेवर्स घ्यायचे की ते जेव्हा कंबाईन खाता तुम्ही तेव्हा तो तुम्हाला खूप गोड नाही लागता कामा.
हं, हं. ओके. ओके. अच्छा.
cake जर खूप गोड लागला तर माणूस परत घेणार नाही.
हो का?
हां, केकची एक साखरेची सॅटिस्फॅक्शन, ज्याला सटायटी लेवल म्हणतात, ती असते.
ओके. हो, हो, हो. हो.
तुम्ही जर पेठा खाल्ला तर पेठा तुम्ही एवढा खाल का? नाही खाणार.
नाही, तो एवढूसाच खातो.
पेठा एवढूसाच खा.
हो.
पण एखादा आगोड पेढा असेल तर तुम्ही म्हणाल बघू जरा परत एकदा हवाय.
हो.
तेच या केकच्या बाबतीत आहे.
हो.
म्हणजे माझे केक्स आवडणं, सेकंड सर्विंग होणं, ह्याच्या मागचं कारण आहे की माझे cake मी फार गोड करत नाही.
हो.
आंबा cake तयार आहे छान. इतके मस्त सुगंध येतो या सगळ्याचा आणि cake तर तुम्ही बघितलाच किती छान तिने तयार केला. So thank you so much, तू माझ्या एपिसोडमध्ये सहभागी झालीस आणि इतकं छान सगळं तुझी जर्नी सांगितलीस, माझ्यासाठी छान cake केलास, त्याबद्दल खूप खूप thanks.
भक्ती, तुझेसुद्धा धन्यवाद. एवढ्या लांबून पुण्याहून खास हे सगळं कव्हर करण्यासाठी आलीस. मैत्रीणच हे सगळं नक्की करू शकते. अजून एक काय गोष्ट करायची आहे, त्याच्याशिवाय हा एपिसोड आपला कंप्लीट होणार नाहीये. तुझ्या हस्ते cake कटिंग.
हो, सो मी cake कट करते. हा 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 हा. नंतर तुम्ही लेअर बघू शकता, इतका छान लेअर आला आहे. क्रीम आहे, आंबा आहे आणि वरती आंब्याच्या फोडी आहेत.
भक्ती, तुझ्या केकच्या स्लाईसही दाखवूया आपण. भरभरून आंबा.
हो, खाऊन बघितल्याशिवाय मजा नाही.
वरून नक्की नक्की चव घे आणि मला सांग कसा लागतोय ते.
येस, सो मी या केकची चव घेते. आंबा, हापूस आंबा खाल्ल्यानंतर जे आपल्याला तृप्ततेचं फिलिंग येतं, तृप्त वाटतं हापूस आंबा खाल्ल्यावरती, तसाच हा cake खाल्ल्यानंतर येतो आहे. क्रीम आहे पण क्रीमचा ओव्हरडोस नाही आहे किंवा त्याचं काही असं खूप गोडवा आहे क्रीममुळे आलेला असं नाही आहे, तर तो आंब्याचा गोडवा आहे त्याच्यात पूर्णपणे आणि इतका छान तो आंबा त्याच्यात असा मिक्स झाला आहे की वाह क्या बात है. म्हणजे हा cake खात राहावा असंच वाटतं, इतका सुंदर cake झाला आहे हा. म्हणजे खरंच हा पूर्णपणे आंब्यात न्हालेला cake आहे. सो मी हा cake खाते, संपवते मी हा cake. एक दिवसाकरता मी माझं डाएट सो कॉल्ड बाजूला ठेवते आणि तुम्ही मात्र नक्की केकची ऑर्डर द्या. भरपूर cake अमिताकडनं मागवा, ती तुमची ऑर्डर नक्की पूर्ण करेल. तोपर्यंत three cheers.